जवळून तुळस दाखवता जवळून. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला आज अत्यंत आरोग्यदायी असा चहा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर थंडीच्या दिवसात बहुतेक लोकांना सर्दी, खोकला, घशाची खवखव असा त्रास होतो. तर असा चहा जर तुम्ही पिला तर तुम्हाला सर्दी खोकल्याचा त्रास होणार नाही आणि जरी तुम्हाला सर्दी खोकला झाला असेल तरी त्वरित आराम पडेल. तर त्यासाठी काय लागणार आहे हे मी सांगते. तर या पातेल्यात मी 2 कप पाणी घेतलेलं आहे. आता हे मी चुलीवर ठेवते पाणी आणि इथे मी 4 लवंग, 4 मिरे, 2 दालचिनीचे तुकडे, थोडा जायफळाचा तुकडा, आल्याचा तुकडा आणि एक छोटासा चमचा चहा पावडर, अगदी छोटा चमचा, टीस्पून, आणि तुळशीची पानं घेतले, थोडासा गूळ घेतलाय आणि हा गवती चहा आहे तो हा मी आता कट करून घेणार आहे. थोडं धुवून घेतलं पाहिजे ना, बरोबर एवढं धुवून दे मला. आता हा गवती चहा आणि तुळशीची पानं मी धुवून घेतलेत स्वच्छ. गवती चहा थोडासा हाताने तुकडे करून बारीक केलेला आहे आणि हे यात टाकते. त्यानंतर आता आपण हे जे लवंग, मिरी आणि जायफळ घेतलेलं आहे तर हे कोरडा अगोदर वाटून घेते त्याला बारीक. जाडसर कुठलं तरी चालेल, जेवढं शक्य आहे तेवढं बारीक करायचं, नाही झालं बारीक तर जाडसर ठेवलं तरी चालेल, त्याचा अर्क उतरला पाहिजे फक्त. आता हे असं बारीक केलेलं आहे आणि हे मी या चहात टाकते. त्यानंतर आलं ठेचून घेते जरा.
आता हे ठेचलेलं आलं पण यात टाकलेलं आहे. आता हे चुलीवर मी आवडीने केलेलं आहे, तुम्ही गॅसवर केलं तरी चालेल. त्यानंतर हा थोडासा गूळ घालायचा आहे. साखरेऐवजी गूळ वापरायचा, म्हणजे चांगले त्याचे परिणाम जाणवतात. घसा जर तुमचा खवखवत असेल, तुम्हाला सर्दी खोकल्याचा त्रास होत असेल तर असा चहा तुम्ही कंटिन्यू सकाळी सकाळी 2-3 दिवस घेतला तर खूप आराम पडतो. आपल्याला कुठलंही औषध घ्यायची गरज पडत नाही. साधा नॉर्मल जो सर्दी खोकला असतो तो ह्या चहा जरी 2-3 दिवस पिलं, आम्ही तर रोजच असाच करतो चहा, कारण आमच्याकडे गवती चहा वगैरे हे सगळं अवेलेबल आहे, घरीच लावलेलं आहे मी. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बाजारातून आणून फ्रीजमध्ये ते वाळवून ठेवला कट करून तरी चालतो. तर असा आरोग्यदायी चहा तुम्ही नक्की करून पहा आणि आमची रेसिपी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे छान असं गूळ विरघळेपर्यंत 5 ते 6 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. हा चहा छान उकळलेला आहे. आता 5 मिनिट उकळून द्यायचं चांगलं. त्याचा सगळ्या त्या गवती चहाचा, तुळशीचा आणि खडे मसाले आहेत त्याचा अर्क उतरला पाहिजे त्यात, इतपत ते उकळवायचं. छान उकळलाय, तर मी गाळून दाखवते. तर सकाळी सकाळी तुम्ही असा चहा थंडीच्या दिवसामध्ये तरी कमीत कमी रोज प्या, तुम्हाला कसलाही सर्दी, घसा, खोकला याचा त्रास होणार नाही. कारण हा अनुभवी माझा अनुभव आहे, कारण आम्ही कंटिन्यू हा रोज चहा पितो तर आम्हाला कुणालाही जास्त सर्दी खोकला असा त्रास कधी होत नाही. तर हा आरोग्यदायी चहा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त लागतो एकदम.
धन्यवाद.